विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस महाराष्ट्राचे हे आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी नवे आमदार गाव नाव आणि पक्ष अक्कलकुवा आमशा पाडवी शिवसेना शहदा राजेश पाडवी भाजपा नंदुरबार विजयकुमार गावित भाजपा नवापूर शिरीष कुमार नाईक काँग्रेस पाच साकरी मंजुळा गावित शिवसेना धुळे ग्रामीण राघवेंद्र पाटील भाजपा धुळे शहर अनुप अग्रवाल भाजपा सिंदखेडा जयकुमार रावल भाजप शिरपूर काशीराम पवार भाजपा चोपडा चंद्रकांत सोनवणे शिवसेना रावेर अमोल जावळे भाजपा भुसावळ संजय सावकारे भाजपा जळगाव शहर सुरेश भोळे भाजपा जळगाव ग्रामीण गुलाबराव पाटील शिवसेना अमळनेर अनिल पाटील राष्ट्रवादी काँग्रेस एरंडोल अमोल पाटील शिवसेना चाळीसगाव मंगेश चव्हाण भाजपा पाचोरा किशोर पाटील शिवसेना जामनेर गिरीश महाजन भाजपा मुक्ताईनगर चंद्रकांत पाटील शिवसेना मलकापूर चैनसुख संचेती भाजपा बुलढाणा संजय गायकवाड शिवसेना चिखली श्वेता महाले भाजपा सिंदखेड राजा मनोज कायंदे राष्ट्रवादी काँग्रेस मेहकर सिद्धार्थ खरात शिवसेना युबीटी खामगाव आकाश फुंडकर भाजपा जळगाव जामोद संजय कुटे भाजपा अकोट प्रकाश भारसाकळे भाजपा बाळापूर नितीन देशमुख शिवसेना युबीटी अकोला पश्चिम साजिद खान पठाण काँग्रेस अकोला पूर्व रणधीर सावरकर भाजपा मूर्ती हरीश पिंपळे भाजपा रिसोड अमित जनक काँग्रेस वाशिम खोडे भाजपा कारंजा सई के भाजपा धामणगाव रेल्वे प्रताप अडसर भाजपा बडनेरा रवी राणा महायुती अमरावती सुलभा खोडके राष्ट्रवादी काँग्रेस तिवसा राजेश वानखेडे भाजपा दर्यापूर गजानन लोटे शिवसेना युबिटी मेळघाट केवळराम काळे भाजपा अचलपूर प्रवीण तायडे भाजपा मोर्शी उमेश यावलकर भाजपा आरवी सुमित वानखेडे भाजपा देवळी राकेश बकाने भाजपा हिंगणघाट समीर कुनावर भाजपा वर्धा पंकज भोयर भाजपा कटोल चरणसिंग ठाकूर भाजपा सावनेर आशिष देशमुख भाजपा हिंगणा समीर मेघे भाजपा उमरेड संजय मेश्राम काँग्रेस नागपूर दक्षिण पश्चिम देवेंद्र फडणवीस भाजपा नागपूर दक्षिण मोहन मते भाजपा नागपूर पूर्व कृष्णा खोपडे भाजपा नागपूर मध्य प्रवीण दटके भाजपा नागपूर पश्चिम विकास ठाकरे काँग्रेस नागपूर उत्तर नितीन राऊत काँग्रेस कामठी चंद्रशेखर बावनकुळे भाजपा रामटेक आशिष जयस्वाल शिवसेना तुमसर राजू कारेमोरे राष्ट्रवादी काँग्रेस भंडारा नरेंद्र भोंडेकर शिवसेना साकोली नानाभाऊ पटोले काँग्रेस अ मोरगाव राजकुमार बडोले राष्ट्रवादी काँग्रेस तिरोरा विजय रहांगडाले भाजपा गोंदिया विनोद अग्रवाल भाजपा आमगाव संजय पुरम भाजपा आरमोरी रामदास मेश्राम काँग्रेस गडचिरोली मिलिंद नरोटे भाजपा अहेरी धर्मराव बाबा आत्राम राष्ट्रवादी काँग्रेस राजुरा देवराव भोंगले भाजपा चंद्रपूर किशोर जोगरेवार भाजपा बल्लारपूर सुधीर मुनगंटीवार भाजपा ब्रह्मपुरी विजय वडेट्टीवार काँग्रेस चिमूर बंटी भंगडिया भाजपा वरोरा करण देवतळे भाजपा वणी संजय दरेकर शिवसेना युबिटी राळेगाव अशोक उईके भाजपा यवतमाळ अनिल मंगुळकर तरे शिवसेना दिग्रस संजय राठोड शिवसेना आरणी राजू तोडसाम भाजपा पुसद इंद्रनील नाईक राष्ट्रवादी काँग्रेस उमरखेड किशन बारखे भाजपा किनवट भीमराव केराम भाजपा हदगावकरणात बालाजी मोळेकर शिवसेना भोकर श्रीजया चव्हाण भाजपा नांदेड उत्तर बालाजी कल्याणकर शिवसेना नांदेड दक्षिण आनंद तिडके शिवसेना लोहा प्रताप चिखलीकर राष्ट्रवादी नायगाव राजेश पवार भाजपा देगलूर जितेश अंतापूरकर भाजपा मुखेड तुषार राठोड भाजपा बसमत चंद्रकांत नवघरे राष्ट्रवादी काँग्रेस कळमनुरी संतोष बांगर शिवसेना हिंगोली तानाजी मुटकुळे भाजपा जिंतूर मेघना बोर्डीकर भाजपा परभणी राहुल पाटील शिवसेना युबीटी गंगाखेड रत्नाकर गुट्टे महायुती पाथरी राजेश विटेकर राष्ट्रवादी काँग्रेस वर्सोवा बबन लोणीकर शिवसेना घनसावंगी हिकमत उडाण शिवसेना जालना अर्जुन खोतकर शिवसेना बदनापूर कुचे भाजपा भोकरदन संतोष दानवे भाजपा शिल्लोड अब्दुल सतार शिवसेना कन्नड संजना जाधव शिवसेना कुलंबरी अनुराधा चव्हाण भाजपा औरंगाबाद मध्य प्रदीप जैस्वाल शिवसेना औरंगाबाद पश्चिम संजय शिरसाठ शिवसेना औरंगाबाद पूर्व अतुल सावे भाजपा पैठण विलास भुमरे शिवसेना गंगापूर प्रशांत बंब भाजपा वैजापूर रमेश बोरनारे शिवसेना नांदगाव सुहास कांदे शिवसेना मालेगाव मध्य मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल आय कर्जत महेंद्र थोरवे शिवसे मालेगाव बाह्य दादाजी भुसे शिवसेना बागलान दिलीप बोरसे भाजपा कळवण नितीन पवार राष्ट्रवादी काँग्रेस जुन्नर शरद सोनवणे राहुल अहिर भाजपा एवला छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस शिरूर ज्ञानेश्वर कटके मालेगाव कोकाटे राष्ट्रवादी काँग्रेस निफाड दालीप दत्तात्रेय भरणे राष्ट्रवादी काँग्रेस दिंडोरी नरहरी जिरवळ राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक पूर्व राहुल ढिकाले भाजपा नाशिक मध्य देवयानी फरांदे भाजपा नाशिक पश्चिम सीमा हिरे भाजपा देवळालीस सरोज अहिरे राष्ट्रवादी काँग्रेस इगतपुरी हिरामन खोसकर कोथरुड चंद्रकांत पाटील भाजपा डहाणू विनोद निकोले भारतीय कम्युनिस्ट पक्ष विक्रमगड हरिश्चंद्र भोये भाजपा पालघर राजेंद्र गावित शिवसेना नालासोपारा राजन नायडी राधाकृष्ण विखे पाटील भाजपा वसई स्नेहा दुबे भाजपा भिवंडी ग्रामीण शांताराम मोरे शिवसेना शहापूर दौलत दरोडा राष्ट्रवादी काँग्रेस भिवंडी पश्चिम महेश चौघुले भाजपा भिवंडी पूर्व रईस शेख समाजवादी पक्ष कल्याण पश्चिम विश्वनाथ भोईर शिवसेना मुरबाड किसन कथोरे भाजपा उल्हासनगर कुमार आयलाने भाजपा कल्याण पूर्व सुलभा गायकवाड भाजपा डोंबिवली रवींद्र चव्हाण भाजपा कल्याण ग्रामीण राजेश मोरे शिवसेना नरेंद्र मेहता भाजपा ओवळा माजीवाडा प्रताप सरनाईक शिवसेना कोपरी पाचपाकडी एकनाथ शिंदे शिवसेना माळा नारायण पाटील राष्ट्रवादी आणि संजय केळकर भाजपा मुंब्रा कळवा जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी एस पी ऐरोली गणेश नाईक भाजपा शहर मध्य देवेंद्र कोठे बेला भाजपा मंदा म्हात्रे भाजपा बोरिवली संजय उपाध्याय भाजपा दईसर मनीषा चौधरी भाजपा मागाठाणे प्रकाश सुर्वे शिवसेना मुलुंड कोटेजा भाजपा कोरेगाव महेश शिंदे विक्रोळी सुनील राऊत शिवसेना युबीटी भांडू पश्चिम अशोक पाटील शिवसेना जोगेश्वरी पूर्व अनंत बाळा नर शिवसेना युबीटी दिंडोशी सुनील प्रभू शिवसेना युबीटी कांदिवली पूर्व अतुल भातळकर भाजपा चारकोप योगेश सागर भाजपा मालाड पश्चिम असलम शेख काँग्रेस गोरेगाव निलेश राणे शिवसेना भाजपा अंधेरी पश्चिम अमित साटम भाजपा कागल हसन मुश्रीफ राष्ट्रवादी पूर्व मुर्जी पटेल शिवसेना चांदिवली दिलीप लांडे शिवसेना घाटकोपर पश्चिम राम कदम भाजपा घाटकोपर पूर्व पराग शहा भाजपा मानखूर शिवाजीनगर अबू आझमी समाजवादी पक्ष अनुशक्ती नगर सना मलिक राष्ट्रवादी काँग्रेस चेंबूर तुकाराम काते शिवसेना कुर्ला मंगेश कुडाळकर शिवसेना कलिना संजय पोतनीस शिवसेना युबीटी वांद्रे पूर्व वरुण सरदेसाई शिवसेना युबीटी वांद्रे पश्चिम आशीष शेलार भाजपा धारावी ज्योती गायकवाड काँग्रेस सायन कोळीवाडा कॅप्टन तामिळ सेलवन भाजपा वडाळा कालिदास कोळमकर भाजपा माहिम, महेश सावंत शिवसेना युबीटी वरळी आदित्य ठाकरे शिवसेना युबीटी शिवडी अजय चौधरी शिवसेना युबीटी भायखळा मनोज जामसुदकर शिवसेना युबीटी मलबार हिल मंगल प्रभात लोढा भाजपा मुंबादेवी अमीन पटेल काँग्रेस कुलाबा राहुल नार्वेकर भाजपा पनवेल प्रशांत ठाकूर भाजपा पूरण महेश बालदी भाजपा पेन रवींद्र पाटील भाजपा अलिबाग महेंद्र दळवी शिवसेना श्रीवर्धन अदिती तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस महाड भरत गोगावले शिवसेना आंबेगाव दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस खेड आळंदी बाबाजी काळे शिवसेना युबीटी दौंड राहुल कुल भाजपा बारामती अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर विजय शिवतरे शिवसेना भोर शंकर मांडेकर राष्ट्रवादी काँग्रेस मावळ सुनील शेळके राष्ट्रवादी काँग्रेस चिंचवड शंकर जगताप भाजपा पिंपरी अन्ना बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेस भोसरी महेश लांडगे भाजपा वडगाव शेरी बापूसाहेब पठारे राष्ट्रवादी एस पी शिवाजीनगर सिद्धार्थ शिरोळे भाजपा खडकवासला भीमराव तापकीर भाजपा पर्वती माधुरी मेसाळ भाजपा हडपसर चेतन तुपे राष्ट्रवादी काँग्रेस पुणे कॉन्टेनमेंट सुनील कांबळे भाजपा कसबापेठ हेमंत रासने भाजपा अकोले किरण लहामटे राष्ट्रवादी काँग्रेस संगमनेर अमोल खताळ शिवसेना कोपरगाव आशुतोष काळे राष्ट्रवादी काँग्रेस श्रीरामपूर हेमंत ओगळे काँग्रेस नेवासा विठ्ठल लंगे शिवसेना शेवगाव मोनिका राजळे राहुरी शिवाजी भानुदास करडिले भाजपा पारनेर काशीनाथ दाते राष्ट्रवादी काँग्रेस अहमदनगर शहर संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेस श्रीगोंदा बबन पासपुते भाजपा कर्जत जामखेड रोहित पवार राष्ट्रवादी एसपी गेवराई विजयसिंह पंडित राष्ट्रवादी काँग्रेस माजलगाव प्रकाश सोळंके राष्ट्रवादी काँग्रेस बीड संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी एस पी आष्टी सुरेश धस भाजपा केज, नमिता मुदंडा भाजपा परळी धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस लातूर ग्रामीण रमेश कराड भाजपा लातूर शहर अमित देशमुख काँग्रेस अहमदपूर बाबासाहेब पाटील राष्ट्रवादी काँग्रेस उदगीर संजय बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेस निलंगा संभाजी पाटील निलंगेकर भाजपा औसा अभिमन्यू पवार भाजपा उमरगा प्रवीण वीरभद्रास्वामी शिवसेना युबीटी तुळजापूर राणा सिंह पाटील भाजपा उस्मानाबाद कैलास पाटील शिवसेना युबीटी परांडा तानाजी सावंत शिवसेना माढा अभिजित पाटील राष्ट्रवादी एस पी बार्शी दिलीप सोपल शिवसेना युबीटी मोहळ राजू खरे राष्ट्रवादी एसपी सोलापूर शहर उत्तर विजय देशमुख भाजपा अक्कलकोट सचिन कल्याण शेट्टी भाजपा सोलापूर दक्षिण सुभाष देशमुख भाजपा पंढरपूर अवताडे समाधान महादेव भाजपा सांगोले बाबासाहेब देशमुख अपक्ष माळशिरस उत्तम जानकर राष्ट्रवादी एस पी फलटण सचिन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस वाई मकरंद जाधव राष्ट्रवादी काँग्रेस मान जयकुमार गोरे भाजपा कराड उत्तर मनोज घोरपडे भाजपा कराड दक्षिण अतुल भोसले भाजपा पाटण शंभूराज देसाई शिवसेना सातारा शिवेंद्र राजे भोसले भाजपा दापोली योगेश कदम शिवसेना गुहागर भास्कर जाधव शिवसेना युबेटी चिपळूण शेखर निकम राष्ट्रवादी काँग्रेस रत्नागिरी उदय सामंत शिवसेना राजापूर किरण सामंत शिवसेना सावंतवाडी दीपक केसरकर शिवसेना चंदगड शिवाजी पाटील अपक्ष राधानगरी प्रकाश आबिटकर शिवसेना कोल्हापूर दक्षिण अमल महाडिक भाजपा करवीर चंद्रदीप नरके शिवसेना कोल्हापूर उत्तर राजेश क्षीरसागर शिवसेना शाहूवाडी विनय कोरे जनसुराज्य हातकनंगले अशोकराव माने शिवसेना इचलकरंजी राहुल प्रकाश आवडे भाजपा शिरोळ राजेंद्र पाटील राजश्री शाहू विकास आघाडी मिरज सुरेश खाडे भाजपा सांगली सुधीर गाडीळ भाजपा इस्लामपूर जयंत पाटील राष्ट्रवादी एस पी शिराळा सत्यजित देशमुख भाजपा पलूस कडेगाव विश्वजित कदम काँग्रेस खानापूर सुहास बाबर शिवसेना तासगाव रोहित पाटील राष्ट्रवादी एस पी जत गोपीचंद पडळकर भाजपा असे हे दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीतील दोनशे अठ्ठ्याऐंशी नवनिर्वाचित आमदार